यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
खोतवाडी तालुका हातकणंगले येथील बबन खोत या सामाजिक कार्यकर्त्याने कचरा टाकलेल्या विहिरीतील दुर्गंधीयुक्त पाणी उपसावे किंवा विहीर मुजवावी अशी मागणी केली होती. तसा मासिक सभेत ठरावही झाला होता. तरीही ग्रामपंचायतीने ही विहीर मुजवली नाही. यामुळे या विहिरीतील दुर्गंधीयुक्त पाण्याने परिसरातील लहान मुले व नागरिकांना आजाराला सामोरे जावे लागत आहे. याचा राग मनात धरून ग्रामपंचायतीमध्ये येऊन रागाच्या भरात ग्रामपंचायतीमधील प्रिंटर व खुर्चीची मोडतोड केली. खोतवाडी ग्रामपंचायतीने याबाबत तक्रारदारावरच शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंद करून बबन खोत याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत माहिती अशी, खोतवाडी परिसरातील हनुमान मंदिरामागील बाजूस असणाऱ्या नवीन वसाहतीमध्ये सटाले, पोटे, उदगावे यांच्या मालकीची सामायिक विहीर आहे. या विहिरीमध्ये ग्रामपंचायतीने संबंधित मालक व भागातील नागरिकांना विनंती करून ही विहीर मुजवितो किंवा या विहिरीतील दुर्गंधयुक्त पाणी उपसा करून देतो अशी अट घालून ठराव केला होता. परंतु या भागातील नागरिकांना या विहिरीतील दुर्गंधयुक्त पाण्यामुळे आजारांना सामोरे जावे लागत आहे. याबाबत संबंधित ग्रामपंचायत सदस्य नरेंद्र पोटे, बबन खोत व भागातील महिलांनी वारंवार ग्रामपंचायतीला अर्ज देऊनही सदरचे काम केलेले नाही. केवळ आश्वासने देण्यातच ग्रामपंचायतीने वेळ घालविल्याने सामाजिक कार्यकर्ते बबन खोत यांनी विहिरीमुळे होणाऱ्या नाहक त्रासाचा राग धरत रागाच्या भरात ग्रामपंचायतीमधील प्रिंटर व खुर्ची बाहेर फेकून निषेध व्यक्त केला. परंतु तक्रारदार बबन खोत याच्यावरच ग्रामपंचायतीने तक्रार केल्याने या भागातील नागरिकांनी निषेध व्यक्त करत ग्रामपंचायतच्या कारभाराविरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.